बाळापूर तालुक्यातील लोहारा परिसरात मागील दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मन नदीवरील ब्रिटिशकालीन पुलाची स्थिती अत्यंत धोकादायक बनली आहे. पुराच्या प्रवाहात पुलाचा काही भाग खचला असून पुलावर दोन मोठे खड्डे पडले आहेत. परिणामी बुधवारी रात्रीपासून गुरुवारी सकाळी आठ वाजेपर्यंत तीन जिल्ह्यांना जोडणाऱ्या या महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. उरळ पोलीस आणि गावकऱ्यांच्या मदतीने वाहतूक काहीशी सुरळीत करण्यात आली असली तरी पुलावर कठडे नसल्याने वाहनचालकांना जीव मुठीत धरून वाहने चालवावी लागत आहे. या पुलावर अनेक किरकोळ अपघात घडत असून भविष्यात एखादा भयंकर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी भीती व्यक्त होत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.